KAVITA NIRGUDE हंबीर. आज पण आपण एक नवीन व्हिडिओ पाहणार आहोत. चला बघूया माझ्या चॅनलवर नवीन व्हिडिओ.
नमस्कार सगळ्यांना. माझा सामाजिक संस्थेमार्फत आपण सर्वजण इथं उपस्थित राहिलात आणि एक वातावरणामध्ये एक वेगळंच चैतन्य निर्माण झालं सकाळपासून. आमची मुलंही अगदी जोशमध्ये कामाला लागले, सगळेच आपले समाज बांधव कामाला लागले. तर आपलं शाळेच्या वतीने मी खूप खूप स्वागत करते आणि आमचे विद्यार्थी आपल्यासाठी एक स्वागत गीत गातील. दुखतंय का बघा? ठीक आहे, बस.
इतिहासाचे रंगरूपे आले या नगरात, इतिहासाचे रंगरूपे आले या नगरात. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशाने गुणजन आले, सभा मंडळी स्वागत झाले. दहा दिशाने गुणजन आले, सभा मंडळी स्वागत झाले. पूर्व योजना पूर्ण घडले, पूर्व योजना पूर्ण घडले, सावरल्या नगरात. स्वागतम सुस्वागतम हा माना, सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी होता कुणी सारे कल्प शिल्पकार हो सारे कल्प जीवन या नगरात. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा.
परिवार, बाकींची नावं माहिती नाही, पण परिवार आला तर सगळं आलं. आणि आता आदिवासी माझा आणि अध्यक्ष साहेब प्रकाश शीत आणि बाकीचे सदस्य हे कार्यक्रमाची रूपरेषा रात्रीच कळाली आणि तेवढ्यात कार्यक्रम ठेवूया. जरा पॉझिटिव्ह कुठला तरी विषय आहे, त्यामुळे तो आपण जरा एखाद्या आदिवासी विद्यार्थ्यांना आपण काहीतरी आपलं कर्तव्य देतो. आणि थोडक्यात रसाल साहेब त्यांचा पण मला वाटतं बऱ्याच आदिवासी समाजाच्या बऱ्याच कार्यक्रमांना.
केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा, केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्यासारखा तूच देवा, तुला कुणाचा नाही रेवा, वेळोवेळी संकटातून तारीशी माधवा, केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा. वीरधनुर्धर पाठासाठी चंद्र सुदर्शन घेऊन हाती, रथा कुणा पांडवांचा परविशी कौरवा, केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा.
धन्यवाद.
हिमालयाची सांगती नाते सह्याद्रीचे कडे, जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय विनातडी चौकडे, जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय विनातडी चौकडे. दगडांचा आदेश छाती दगडांची याची, अभंगावेशाच्या मागे स्फूर्ती शुभाची. दगडांचा आदेश छाती दगडांची याची, अभंगावेशाच्या मागे स्फूर्ती शुभाची. राष्ट्रधर्म एकच नारा बुद्धी शक्तीच्या पुढे, राष्ट्रधर्म एकच नारा बुद्धी शक्तीच्या पुढे. जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय विनातडी चौकडे, जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय विनातडी चौकडे. गडागड्यावर कड्या कड्यावर इतिहासाच्या खुणा, मना मनावर मंत्र घालून लेखनव्या वेदना. गड्या गड्यावर कड्या कड्यावर इतिहासाच्या खुणा, मना मनावर मंत्र घालून लेखनव्या वेदना. मान रक्षणा इथे शिंपले रक्तांचे किती सडे, मान रक्षणा इथे शिंपले रक्तांचे किती सडे. जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय विनातडी चौकडे, जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय विनातडी चौकडे. संतांचा आदेश शांती वीरांचा आदेश आक्रमण रक्षण दीनांचा, संतांचा आदेश छाती दगडांची याची, अभंगावेशाच्या मागे स्फूर्ती शिवबाची. तळपत राहील सदा जोवरी चंद्र सूर्यकडे, तळपत राहील सदा जोवर चंद्रचूड हे कडे. जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय विनाथजी चौघडे. जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय विनाथजी चौघडे.
केळी.
Happy birthday to
परत परत बोला. पुढे.
परत एकदा बोलायचं हा, छान बोला आता एकदा बोला.
घे घे फोटो घे जितू, फोटो घे.
गुच्छा गुच्छा भेटते त्याला तुमच्यासाठी.
थांबा एक मिनिट हा, मग जितू फोटो काढते. सॉरी.
आदिवासी पद्धतीने पूर्णपणे आता जंगलातली फुलं झाडं यांच्यापासून ते पुष्पगुच्छ आणि या मुलांना भेट दिलेला आहे.
घे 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 हातात. एक एक मिनिट, गुच्छ गुच्छ थोडा साईडला करा.
हे पकड, थांबा एक मिनिट. याला पकड, हे पकड, हे पकड, पकड पकड.
पकड पकड.
दोन्ही हातात, दोन्ही हातात पकड. माऊ पकड, समोर बघ.
शाबास. इकडे बघ. इथे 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 बघा, इथे बघा.
Thank you बोल, thank you बोल काकांना.
मी माझं सर्व कुटुंब आणि माझे भाऊ सर्व माझ्यासोबत आलेले आहेत आज. आम्ही इथे बसलेले जे आदिवासी माझा सामाजिक संघटनेचे जे पदाधिकारी आहेत आणि माझे विद्यार्थी मित्र आणि सर्व गावकरी सोबत शिक्षक वर्ग यांना प्रथमतः सर्वांचं धन्यवाद. आम्हाला इथे बोलवलं आणि मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दलसुद्धा. मला ह्या प्रसंगी एवढंच सांगायचं आहे की माझ्याकडे गणपती असतो आमच्या कुटुंबामध्ये, गौऱ्या गणपती. आणि गणपतीमध्ये आम्ही एक संकल्पना राबवतो. दोन वर्ष झाली, माझं दुसरं वर्ष आहे. गणपतीला पाच वर्ष झाली, दोन वर्ष आम्ही एक संकल्पना राबवतो की गणपतीमध्ये येताना कोणी हार फुलं अशा नाशिवंत वस्तू न आणता कोणत्याही शालेय उपयोगी वस्तू आणाव्यात. त्या शालेय उपयोगी वस्तू आपल्या मराठी शाळेमध्ये, जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये ज्या मुलांना खरंच गरज आहे, म्हणजे आदिवासी पाड्यांमध्ये म्हणा, जिल्हा परिषद मराठी शाळेमध्ये जी गरीब लोक आहेत त्यांना काही शालेय शैक्षणिक वस्तूंची कमतरता आहे, ती ते आणू शकत नाही किंवा खरेदी करू शकत नाही, त्यांच्यासाठी ते उपयोगात येतील यासाठी ही संकल्पना आम्ही राबवली होती. त्याप्रमाणे माझ्या कुटुंबाने आणि माझ्या मित्रपरिवाराने, सर्व नातेवाईकांनी मला चांगली साथ दिलेली आहे. हा दुसरं वर्ष, गेल्या वर्षी आम्ही कार्यक्रम केले दोन तीन दोन तीन शाळेमध्ये ते साहित्य वाटप केले आणि आज माझ्या मुलाचा वाढदिवस आहे, त्याचं औचित्य साधून आम्ही आज ते साहित्य आपल्या मुलांपर्यंत आणलेलं आहे.
आणि मला एक महत्त्वाची गोष्ट अशी सांगायची की मराठी शाळा वाचवा ही एक संकल्पना होती आमच्या काही मित्रपरिवारांची, कारण की आज समाजामध्ये बघितलं की लोकांच्या इंग्रजी माध्यमांकडे वळण्याचा जो कल आहे तो खूप मोठा आहे. त्या कारणाने मराठी शाळेमध्ये, झेडपी शाळांमध्ये, मराठी शाळेमध्ये मुलांचा पटवारी खूप कमी होत चालली. त्याचा परिणाम असा होत चाललाय का सरकारकडनं येणाऱ्या सुखसुविधा कमी झालेल्या आहेत, शिक्षक वर्ग कमी होत चाललेला आहे. त्याच्यामुळे तर गावाकडचा जो विकास आहे तो विकास हा ह्या हा फाउंडेशन आहे लहान मुलांचा. मा माध्यमिक शाळा, ज्या मराठी शाळा आहेत, झेडपी ज्या स्कूल आहेत पहिली ते पाचवी, हा ही फाउंडेशन आहे, ही फाउंडेशनच ढासळत चालली आहे. त्यासाठी त्यां त्या मुलांचा विकास व्हावा आणि त्या शाळांची पटवारी वाढावी आणि मराठी शाळेतनं जरी शिक्षण घेतलं तरी पण आपण कुठेही समाजात कमी पडत नाही. मुलांनी कोणत्याही माध्यमातून शिक्षण घेतलं तरीही पुढे जाता येतं, याची बरीचशी उदाहरणं आहेत. इवन म्हणजे आम्ही मी सुद्धा आज ॲडव्होकेट आहे, माझ्या कुटुंबाने मला साथ दिली, मी आज इथपर्यंत आली, पण मराठी शाळेतनंच मी शिकून पुढे गेलेली आहे. अशी बरीचशी उदाहरणं आहेत. आज तुम्ही मला आत्ताच समजलं मॅडम तुम्ही पण एल एल बी करतात, आत्ताच सांगितलं, म्हणजे त्यांनी काही इंग्लिश मीडियममधनं शिक्षण घेतलं असेल असं नाही, त्याही कुठल्या तरी झेडपी स्कूलमधनंच पुढे गेले असतील. तर माझी सर्व विद्यार्थ्यांना आणि आपल्या सामाजिक संस्थेलाही हेच सांगणं आहे की मुलांना मराठी शाळेला जास्तीत जास्त वाव कसा देता येईल, त्यांना कोणतीही गरज लागेल ती कशी पूर्ण करता येईल, मुलांचा शैक्षणिक दर्जा कसा वाढवता येईल, त्यासाठी आपण सर्व एकत्र प्रयत्न करूया. धन्यवाद.
माझा सामाजिक संघटनेच्या वतीने आज इथे सौ रेश्मा होती यांच्यामार्फत जो कार्यक्रम राबवला जात आहे, हा कार्यक्रम गुणगौरव करण्यायोग्य आहे. रेश्मा होती ह्या नेहमी समाजासाठी दोन पाऊल पुढे असतात. त्याचंच एक ताजं उदाहरण घ्यायचं झालं तर बदलापूरमध्ये आंदोलकांवर झालेले गुन्हे, मॅडमनी कोर्टामध्ये उभे राहून मोफतपणे त्यांचे गुन्हे देखील सोडवण्याचा प्रयत्न केला. गोपी परिवार हा पहिल्यापासून म्हणजे जे जेव्हापासून आमचे संबंध आलेले आहेत, आमचे घरोबा आहे, एक मोठी बहीण म्हणून आम्ही त्यांच्याकडे जातो. प्रत्येक त्यांच्या सुखदुःखामध्ये ते समाजाचा कसा विकास होईल त्याकडे त्यांचा कल असतो. आज समाजाला अशा लोकांची खरोखर गरज आहे. ग्रामीण भागामध्ये ज्या काही सोयीसुविधा आहे असतील नसतील, त्या कुठे कमी आहेत ते बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन असतो. जेव्हा पण आम्ही त्यांच्या ऑफिसला जातो बसतो, त्यांचा हाच विषय असतो का कुठे काय करता येईल किंवा कुठे काही कमी असेल ती कुठे भरून काढता येईल, हा त्यांचा नेहमी कल असतो. समाजामध्ये अशा माणसांची खूप आवश्यकता आहे आणि अशा लोकांना आपण देखील सहकार्य करणं गरजेचं आहे. आज ग्रामीण भागामध्ये शाळेच्या मार्फत मॅडमनी जे सांगितलं, खरोखर हे दुर्लक्ष होत चाललेलं आहे, ते कुठे कमी आपण भरून काढली पाहिजे. सरकार सरकारचं काम करतंय, परंतु आपण एक समाजाचा घटक आहोत. ज्या समाजाने आपल्याला नाव गाव ओळख दिली त्या समाजाला काहीतरी आपण देणं लागतो, हे आपण जाणलं पाहिजे. आणि मॅडमकडे नेहमी बघताना ह्या गोष्टीची जाणीव होते का बाबा यांचा कुठेतरी आपण आदर्श घेतला पाहिजे. आज वर्षात किमान दहा पंधरा कार्यक्रम ते करत असतील. आदिवासी पाडा असेल, शाळा असतील ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये मोठ्या प्रमाणात इंग्रजी शाळा होत आहेत, पण ग्रामीण भागातील त्या होत असताना ग्रामीण भागातील शाळांकडे कुठेतरी सरकारचं किंवा लोकांचं दुर्लक्ष होतं. आज यांचं भविष्य कुठेतरी मागे पडता कामा नये यासाठी मॅडमची नेहमी चळवळ असते. आता इथे बघितलं दोन तीन कम्प्युटर्स पण आहेत, बंद आहेत. खरोखर जर काय आवश्यकता असेल आम्ही आमच्या मार्फत काहीतरी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू, परंतु आपल्या देखील एक काम आहे का आपण यांना कुठे कमी पडता कामा नये. हा भविष्य आहे, तो भविष्य टिकला पाहिजे, वाढला पाहिजे. शहरी भागामध्ये फॅसिलिटीज आहेत, तिथे सगळ्या गोष्टी चालतात, तिथे नाही आहेत. तर त्याप्रमाणे आपण समाजामध्ये जनजागृती केली पाहिजे. आज आदिवासी समाज हा या देशाचा मूळ समाज आहे, हे कुठेतरी लोक आज विसरत चाललेले आहेत. तर त्यांना आपल्या प्रभावाबरोबर घेणं हे आपलं काम आहे आणि आपण आपल्यामार्फत समाजामध्ये जनजागृती करू की खेड्याकडे चला, खेड्यातील विद्यार्थ्यांना कुठेतरी आपण न्याय देण्याचं काम केलं पाहिजे. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. झालं असेल किंवा कोणाचा मुलगा आजारी असेल तरी मॅडम त्यांच्यामार्फत त्यांना मदतीचा हात देतात. ही एक त्यांची उल्लेखनीय कामगिरी आहे आणि एक समाजासाठी एक महत्त्वाचा संदेश देईल किंवा त्यांना एक विनंती करेल, जेव्हा तुम्ही एल एल बी कराल ना की शिक्षण ठीक आहे पण प्रॅक्टिकली तुम्हाला महत्त्वाचं आहे, त्यामुळे तुम्ही प्रॅक्टिस करताना तुम्ही मॅडमशी नक्की संपर्क साधा, कारण एक ते एक मोलाचं काम आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
आता ते
ठीक आहे, ठीक आहे, थांब ना, उभे राहा, उभे राहा.
उभी राहा, उभी राहा, उभ्या तर द्या.
दीदी नाव सांगायचं आणि कंपास घ्यायचा का?
इकडे बघ ना,
दे दे आता, दे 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 दे, चल चल आता दे आता.
वाट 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 पटापट वाट.
वाट आता पटापट.
ये तू पण ये, तू तिकडे मागे.
मोबाईल पण
नाही, हे दे आता, हे दे तू आता, हे दे, हे दे. दिलं, हे दे. हा, द्या, द्या. इकडे ना बघ, यश.
प्रत्येकाला भेटले ना त्याने घ्या.
ते नंतर मग एक तर वाट पहिली दुसरीच्या यांना कलर.
लास्ट लास्ट
मॅडम, राहिलेलं साहित्य तुम्ही वाटा नंतर.
बॉटल असं आहे.
जाऊ दे, ते वाटून घेतील.
माझ्या मोबाईलमध्ये घेतलं.
चला.
माझ्या मोबाईलमध्ये घेतलं.
हा?
आदिवासी माझं सामाजिक शाळा तिथे सर्व पदाधिकारी आणि शिक्षक वर्ग आणि मुलांना सर्वांना नमस्कार. आम्ही दरवर्षी आमच्या मुलांच्या वाढदिवसानिमित्त प्रत्येक शाळेमध्ये किंवा आश्रममध्ये जाऊन आमच्या परीने जेवढे होईल तेवढी मदत, शैक्षणिक साहित्य वगैरे देत होतो आतापर्यंत. पण दोन वर्षापासून गणपतीमध्ये आम्ही असा विचार केला की हार, फुलं आणि नाशवंत वस्तू देवाला अर्पण करण्यापेक्षा प्रत्येकाला आम्ही व्हॉट्सअपवर सांगत हे स्टेटस ठेवलेला की बाबा ज्याला कोणाला यायचं आहे तर हार हार फुला घेऊन येण्याऐवजी तुम्हाला जे काही घेता घेऊन येता येईल ते शैक्षणिक साहित्य घेऊन या, म्हणजे जेणेकरून जे जमलेले साहित्य त्याच्यामध्ये आम्ही आमच्या परीने ॲड करून प्रत्येक शाळेमध्ये आम्ही दरवर्षी वाट वाटतो. तसंच यावेळी आपल्याकडे आलेलो आहोत आणि आपण आम्हाला सदर हे साहित्य वाटण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे आभार आहे.
धन्यवाद.
चला, व्हेरी गुड. चला पकड बेटा, एक
नाही नाही नाही, असं असं.
बरं, इकडूनच.
तिकडे सांग.
इकडे बघा, इकडे बघा.
अशीच आम्हाला संधी देत राहा.
इथे जमलेले सर्व आदिवासी मा माझा सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, शाळेचे पदाधिकारी आणि विद्यार्थी मित्र आणि गावकरी सर्वांना माझा प्रथमतः नमस्कार. आता माझ्या मिस्टरांनी तुम्हाला संकल्पना तर दिली आम्ही का आलोय, आणि अजून एक आमचं त्याच्यात एक फक्त ॲडिशनल सांगायचं एवढंच का मराठी शाळा वाचवा ह्या अभियानासाठी आम्ही दोन वर्ष काम करतो. तरी जिल्हा परिषदेच्या शाळेचा जो कल जो कमी झालाय लोकांचा त्या शाळेमध्ये येण्याचा, विद्यार्थी संख्या जी कमी होत चालली आहे त्याच्यामुळे शिक्षक वर्ग कमी झाला, बऱ्याच ठिकाणी शाळा बंद होण्याची वेळ आली आहे. कारण की मॅडमला स्वतः अनुभव असेल, इकडली पटवारी मुलांची विद्यार्थी संख्या बघता पहिलीला एक दोन, दुसरीला तीन चार अशीच असते. आणि याच्यामुळे हा आपला सामाजिक म्हणजे समाजाचा जो फाउंडेशन आहे तो घसरत चाललाय, त्याची नीव आहे ती भक्कम व्हावी म्हणून या शाळेचा विकास होणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी एक सामाजिक आपुलकी म्हणावं किंवा सामा समाजासाठी लागणारा हातभार म्हणून आम्ही हे कार्य करतो. आणि मुलांसाठी जे होईल शैक्षणिक साहित्य किंवा इतर जी मदत होईल ती आम्ही आमच्याकडनं एक खारीचा वाटा म्हटला तरी चालेल समाजाची बांधिलकी जपण्यासाठी.
आता आपल्याला
प्रत्येकाला घेऊन जाऊया.
व्हिडिओ फोटो बाबू घे.
काय होतंय? कोणी जाऊ द्या, दिली ना.
प्रत्येकाला दोन दोन दे. हा, दे.
काय काय तो दे.
बाबा दोन दोन दे.
हो ना.
कोण राहिलं? हा दे. कोण राहिलं? तू राहिला? तुला दिले? थांबा एक मिनिट अजून दे. त्या वयाला हे दे, हा गट दे त्या.
एक मुलगा नाही आला माझा घ्या घरी.
घ्या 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 सर्वांना घ्या तुम्ही.
हा.
घे घे बाबू, त्यांना देऊन टाक वया. एक मिनिट हा, इकडनं स्टार्ट. हा
विद्यार्थी.
घ्या. हे घे. धर. इकडे आहे. हा पडला पकड बेटा, घे.
काय
घे दोन दोन दे तू, सगळ्यांना दोन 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 दे. तिथे घे. हे घे दादा, यांच्या हातात दे.
ठीक आहे.
नाही खाऊ पाहून विसराल.
सगळ्यांना मिळालं का?
कोण राहिलं असेल तर सांगा, नाही तर पोरं राहतील नंतर चेहरे पाडून. कोण राहिले चॉकलेट घ्यायचं?
हा, बस बस.
तुला दिला? घे. झालंय? बाबू कुठे?
या.
थांबा, मी आली, थांबा, त्याला घेऊन आली.
Yes. फाटले टुटले गोदडे येते, फाटले टुटले गोदडे येते, ते बी वेची खादेवा, ते बी वेची खादेवा. ओ पोयरी सट कोम कीवा तहवो पोळ्यवा. ओ पोयरी सट कोम कीवा तहवो पोळ्यवा. फाटले टुटले गोदडे येते, फाटले टुटले गोदडे येते, ते बी वेची खादेवा, ते बी वेची खादेवा. ओ पोयरी सट कोम कीवा तहवो पोळ्यवा. ओ पोयरी सट कोम कीवा तहवो पोळ्यवा. भले मारा इंडियाची मौज.
Thank you सगळ्यांनी आमची हे केली, धावपळ केली त्याबद्दल.
ओ पोयरी सट.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.